आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून अशा समाजाचं चित्रण ज्या साहित्यकृतीमध्ये आलेलं आहे, अशी साहित्यकृती सगट सरांनी वाचली आणि सगट सर प्रचंड अस्वस्थ झाले आणि त्यांना असं वाटलं की या पुस्तकावर आपण लिहिलं पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे आणि पुन्हा नव्यानं भटक्या विमुक्तांचे प्रश्न आपण ऐरणीवर मांडले पाहिजे आणि या समाजाला शासनाचं, समाजाचं लक्ष वेधून घेण्याचं काम आपण केलं पाहिजे. ही भूमिका सगट सरांची आपल्याला समजून घ्यावी लागते. आणि म्हणून या सामाजिक चौकटीमध्ये जीवन जगत असताना हा दृष्टिकोन सुद्धा महत्वाचा असतो. तर अलीकडच्या काळामध्ये झालं असं की आपण फार संकुचित वृत्तीने विचार करायला लागलेलो आहे आणि अशाही वातावरणामध्ये आपण फुलांचा विचार, आंबेडकरांचा विचार, अण्णाभाऊंचा विचार आपल्या व्यक्तिमत्वातून खऱ्या अर्थानं तो पाझरत गेला पाहिजे, ही भूमिका आपल्याला या पुस्तकाच्या पाठीमागे आहे. खरं तर या पुस्तकाला मी प्रस्तावना लिहिलेली आहे आणि प्रस्तावना लिहिली म्हणजे मी परीक्षेच्या कामात होतो. मी सरांना म्हटलं की सर, मला वेळ देता येणार नाही.